मित्रांनो, आपण यांना विचारू काय सांगितले, काय सांगितले हिचे, याचे काय सांगितले? किती? तीस हजार रुपये सांगायला आहे मित्रांनो. बघू शकता आपण हे बोकड. कोणती जात आहे याची? कोणती जात? बिटल जातीचा बोकड आहे तीस हजारामध्ये. आपण बघू शकता. दीड वर्षाचा आहे का? दीड वर्षाचा करडो आहे फक्त. बघू शकता याची हाईट वगैरे आपण. तीस हजार सांगायला आहे, व्यवहारात पुढे आल्यावर कमी होतील. चला तर आपण आलो आहे आज युवराज भाऊंकडे. युवराज भाऊ काय सांगितले?
सकाळ सकाळ फक्त मावली. या लहान आल्या कार्डांचे साडेतीन हजार, याचे सहा पाच हजार.
लहान आल्या कार्डांचे साडेतीन हजार आणि कोणत्याचे पाच हजार.
हा, याचे
याचे इतके माग का भाऊ?
अहो प्युअर बिट्टल करडू मामा.
प्युअर ब्यु प्युअर बिट्टल आहे. बघू शकता याचे पाच हजार रुपये सांगायला आहे, पुढं आल्यावर नक्की कमी होतील. युवराज भाऊंचं. युवराज भाऊ आपला नंबर सांगा तुम्ही.
त्र्याऐंशी झिरो ऐंशी दहा आठशे चौऱ्याण्णव.
तर तुम्हाला नक्की आवडल्यास यांच्याकडे कॉन्टॅक्ट करा. पाय प्युअर बिट्टल. चला मित्रांनो, आपण बाजार बघू शकता. काय सांगितले भाऊ? चौदा हजार सांगायला. चौदा हजार रुपये सांगायला याचे. कोणती जाते? बिट्टल जातीची बकरी आहे. चौदा हजार रुपये सांगायला आहे. बघू शकता आपण याचा कलर. व्यवहारात पुढं जास्त व्यवहारात पुढं आल्यावर नक्की कमी होतील. फक्त आपल्या फार्मचं नाव घ्यायचं विसरू नका. आपण आलो आहे शांतनू यांच्या दावणीवर. काय सांगितले भाऊ?
भाऊ हे चार बकरे सांगायला साडेपाच ते.
चार बकर साडेपाचनी का?
हा,
चार बकर आहे साडेपाचनी.
त्याच्यात दोन नर दोन मादे.
दोन नर दोन माद्या.
आम्ही दोन नर आहे दोन मादे आहे.
या दोन नर आहे, हे दोन माद्या आहेत. बघू शकता आपण मित्रांनो.
प्युअर जातो बकरू मामा.
प्युअर जातवान, प्युअर जातवान आहे. तुमचा नंबर सांगा भाऊ.
पंच्याऐंशी तीस चोवीस बहात्तर चौऱ्याण्णव.
बघू शकता मित्रांनो, आवडल्यास यांना नक्की कॉन्टॅक्ट करा आणि आपलं फार्मचं नाव सांगा. आपल्या फार्म मार्फत आल्यावर नक्की कमी करताना
हो, व्यवहारात कमी जादा होईल.
व्यवहारात कमी जास्त होतील. चला मित्रांनो, आपण यांना विचारू किती सांगितले. भाऊ किती सांगितले याचे?
यांचे सांगायला किंमत आहे ना अठरा हजार रुपये सांगतो का आपली शेळ्या.
सांगायला अठरा हजार.
या वरात मागं पुढं करून घेऊ.
गावरानच आहे ना?
हा, गावावर उस्मानाबादी शेळ्या.
उस्मानाबादी शेळ्या आहे साऱ्या.
हे पिल्लावाल्या बघा, दोन दोन पिल्ल आहे.
दोन दोन पिल्ले आहे. काय सांगितले हिचे?
जोडी ते सांगतो आपण त्यांचे पस्तीस हजार रुपये.
जोडीचे पस्तीस हजार रुपये सांगायला. हे पण गावरानच आहे ना भाऊ?
हम्म.
बघू शकता मित्रांनो, पुढं आल्यावर नक्कीच कमी होतील. भाऊ तुमचा नंबर सांगा.
यांना शहात्तर वीस ऐंशी चौऱ्याऐंशी नव्वद, घोडेगाव आल्हाट.
घोडेगाव आल्हाट. आपल्याला आवडल्यास यांच्याकडे नक्की कॉन्टॅक्ट करा. आपण या भैयाला विचारू काय सांगितले याने. काय सांगितले भाऊ? काय सांगितले याचे दोन्हीचे? काय सांग? अकरा हजार रुपये दोन्हीचे. कोणती जाते? गावरान जात आहे. काय बोकड आहे का पाटे? पाटी आहे का दोन? बघू शकता मित्रांनो, साडे अकरा सांगायला आहे, कमी जास्त होऊन जातील. आपल्या फार्मचं नाव घेतल्यावर नक्कीच कमी करतील हे. नंबर सांग भैया तुझा नंबर. नंबर हा
त्र्याण्णव बावीस झिरो पाच पंचवीस झिरो चार.
पुढं व्हिडिओ आवडल्यास यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. मित्रांनो आपण या बाबांना विचारू काय सांगितलं यांनी. काय सांगितले बाबा? किती सांगायला? साडेबारा. गावरान आहे ना? याचे याचे किती सांगितले? याचे अडीच हजार. कमी होतील ना? बघू शकता मित्रांनो, गावरान बकरे आहे, साडेबारा सांगायला आहे, पुढं आल्यावर नक्की कमी होतील. याचे अडीच हजार रुपये सांगायला आहे, याचे पण नक्कीच कमी होतील. तर या बाबांचा आपण विचारू काय सांगितले बाबा याचे?
हिचे सांगायला एकवीस हजार आहे.
किती? एकवीस हजार सारेचे.
हा,
कधी येईल शेळी?
झाले आठ दिवस.
आठ दिवस झाले येळलेली. एकवीस हजार रुपये सांगायला आहे, पुढं आल्यावर नक्की कमी होतील ना बाबा?
हा.
बघू शकता मित्रांनो आपण. बघू शकता मित्रांनो बाजार. यांना विचारू आपण काय सांगितले सारेचे सांगा. किती? साठ हजार.
बकरे आहे का बा गाभण? कोणत्या जातीचे आहे? त्यांचे बच्चे का हे?
चालेल ते काय?
पण ही बिट्टल आहे का? हिचे काय सांगितले एकटीचे? वीस हजार सांगायला. वीस हजार सांगायला आहे भाऊ हिचे. कोणती जाते म्हणले? बिट्टल. बिट्टल जातीची बकरी आहे. वीस हजार सांगायला आहे, नक्की कमी होतील. हिचे काय सांगितले? किती? पंधरा हजार सांगायला. ही पण ही पण बिट्टलच आहे का?
हा.
ही पण बिट्टल जातीची बकरी आहे, बघू शकता आपण. भाऊ तुमचा नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव बावीस अठरा सत्त्याण्णव सत्तावन्न.
बघू शकता. यांचे दोन्हीचे काय सांगितले?
तेरा तेरा हजार.
तेरा तेरा हजार.
एक एक बोकडी.
चला तर मित्रांनो आपण या बाबांना विचारू. काय सांगितले बाबा? हा एकीचे साडेबारा हजार सांगायला. साडेबारा हजार रुपये सांगायला. कोणती जाते? गावरान जाते. यांचे आपण युट्यूबला व्हिडिओ टाकतो ना, त्यासाठी लोकांना कळलं पाहिजे की कोणती जातीची आहे.
गावरान शेळ्या.
हिचे काय सांगितले?
एकच किंमत आहे साडेबारा.
साडेबारा हजार रुपये एकच किंमत आहे, बघू शकता. चला मित्रांनो आपण यांना विचारू कितीला आहे. काय सांगितले? काय सांगितले? किती? सात हजार एकाचे. बोकड आहे ना? पाट बोकड दोन्ही आहे सात हजार रुपयामध्ये. याचे काय सांगितले? तीन हजार रुपये मेंढीचे. सात सात हजार रुपयामध्ये आहे. व्यवहारात पुढे आल्यावर नक्की कमी करतील हे. तर बघू शकता आपण. चला तर मित्रांनो आपण यांना विचारू काय सांगितले. काय सांगितले? सोळा हजार सांगायला. कोणती जातीची आहे? गावरान जात आहे. बघू शकता मित्रांनो सोळा हजार यांनी सांगायला सांगितले आहे. पुढे आल्यावर नक्कीच कमी होतील. भाऊ आपला नंबर सांगा.
बहात्तर अठरा शेहेचाळीस तेरा नव्वद.
यांचा आपण नंबर दिलेला आहे. तुम्हाला आवडल्यास यांच्याकडे नक्की कॉन्टॅक्ट करा.